तर अत्यंत एक महत्त्वाची बातमी या क्षणाची ती म्हणजे सुरक्षा दलांनी सुद्धा स्ट्राईक केलेला आहे. माओवाद्यांवर सर्जिकल स्ट्राईक केलेला आहे. पण पाहतो एकीकडे दहशतवाद्यांवर भारतानं सर्जिकल स्ट्राईक केला तर दुसरीकडे छत्तीसगडमध्ये चकमकीत वीस माओवादी ठार झालेले आहेत. मृतांचा आकडा हा आणखी वाढण्याची शक्यता आहे. सुरक्षा दलांनी छत्तीसगडमध्ये ही कारवाई केलेली आहे. गडचिरोलीत छत्तीसगड सीमेवर ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि यात अनेक माओवादी ठार झालेले आहेत. तर या सर्जिकल स्ट्राईक नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अनेक नियोजित परदेश दौरे हे रद्द करण्यात आलेले आहेत. पंतप्रधानांनी स्वतः हे सगळे दौर दौरे रद्द केलेले आहेत. क्रोएशिया, नेदरलँडचे दौरे पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार होते, मात्र या एअर स्ट्राईकच्या घटनेनंतर नरेंद्र मोदी यांनी आपले सगळे परदेश दौरे हे रद्द केलेले आहेत. क्रोएशिया, नेदरलँड आणि नॉर्वेचा दौरा पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार होते, मात्र हे सगळे दौरे आता पंतप्रधानांनी रद्द केले आहेत. तर अत्यंत महत्त्वाची अशी ही अपडेट, पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याला उत्तर देण्यासाठी आणि दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी भारतीय सैन्य दलांनी जी संयुक्त पद्धतीने कारवाई केली होती, ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत एअर स्ट्राईक केला होता आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये पीओकेमध्ये हा एअर स्ट्राईक करण्यात आला. दहशतवाद्यांचे नऊ मोठे अड्डे भारतीय सुरक्षा दलांनी, भारतीय लष्करानं नष्ट केलेले आहेत आणि त्यानंतर नरेंद्र मोदी यांनी आपले सगळे परदेश दौरे रद्द केलेले आहेत. क्रोएशिया, नेदरलँड आणि नॉर्वेचा दौरा नरेंद्र मोदी करणार होते, मात्र त्यांचे हे परदेश दौरे रद्द करण्यात आले आहेत. पण पाहतोय एअर स्ट्राईक नंतर महत्त्वाचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सगळे परदेश दौरे रद्द केलेले आहेत. क्रोएशिया, नेदरलँड आणि नॉर्वे या देशांचा दौरा नरेंद्र मोदी करणार होते. हा सुनियोजित दौरा रद्द करण्यात आला आहे.